तसेच ही पितळीची घंटा घेतलेली आहे, याच पाण्यात बुडवून ठेवलेली आहे, बघू शकताय. आणि बघू शकताय ता-, पितळीची घंटा सुद्धा इथं स्वच्छ झालेली आहे. अजून एक दोन तीन मिनिटं लागतील याला स्वच्छ व्हायला, म्हणजे जास्त तेलकट झालेली आहे, त्यामुळे हे पाणी या घंटेवर टाकून घेऊ. आणि एक दोन तीन मिनिटं ह्या पितळेच्या भांड्याला जरा जास्त वेळ लागतो. अशीच ही घंटा या पाण्यात थोडा वेळ हे करून ठेवू, म्हणजे निघेल. हे बघू शकता आता दोन ते तीन मिनिटांनंतर इथं घंटा स्वच्छ चांगली साफ झालेली आहे. इथं बघू शकता तुम्ही पितळीची भांडी सुद्धा येणं चांगली स्वच्छ होतात. बघू शकता इथं आतून बाहेरून व्यवस्थित दाखवलेली आहे मी. ही सुद्धा कॉटनच्या कपड्यानं स्वच्छ, ही घंटा सुद्धा स्वच्छ होईल. बघू शकता इथं स्वच्छ पुसून घेत आहे घंटा कॉटनच्या कपड्याने, या घंटेवर सुद्धा डाग पडणार नाहीत. बघू शकता स्वच्छ पुसून घेतलेली आहे घंटा इथं एकदम क्लीन आणि कोरडी करून घेतलेली आहे. म्हणजे हा चमचा आसपा प्रथमतः असा आहे. आता हा चमचा बुडवून बघते पाण्यात. तर या चमच्यावरचे डाग सगळे गेलेले आहेत. अशा प्रकारे हा चमचा सुद्धा स्वच्छ निघालेला आहे, इथं एकदम स्वच्छ निघालेला आहे. बघू शकता तुम्ही आधी कसा होता चमचा, म्हणजे आपल्याला मेहनत करायची सुद्धा गरज नाही आहे. अशा प्रकारे हे जादूचं पाणी आहे, लगेच हे भांडी स्वच्छ होतात. बघू शकता तुम्ही, बघू शकता इथे चमचा आपला एकदम नवीन झालेला आहे, कोरा करकरीत एकदम नवीन आणल्यासारखा दिसत आहे. असं हे जादूचं पाणी आहे. तुम्ही या जादूच्या पाण्यानं कोणतीही तुमची तांब्या पितळेची भांडी असतील तरी स्वच्छ करू शकताय. मात्र एक, अ, लक्षात ठेवायला लागणार तुम्हाला, कोणतंही भांडं धुतल्यानंतर त्याला कापडी फडक्यानं, कॉटनच्या फडक्यानं लगेच पुसून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यावर डाग पडत नाहीत, एवढं मात्र लक्षात ठेवा. अशा प्रकारे इथं फडकं घेतलेलं आहे आणि या कॉटनच्या फडक्यानं हे भांडं सर्व स्वच्छ पुसून घेत आहे, म्हणजे याच्यावर डाग पडत नाहीत. एकदम कोरडं करून घ्यायचं आहे, नंतर पाण्याचेच डाग पडतील याच्यावर. स्वच्छ झालेली आहे आपली पळी, चांगल्या प्रकारे इथं स्वच्छ झालेली आहे. हे बघा आपली पळी एकदम नवीन आणल्यासारखी स्वच्छ दिसत आहे, एकदम कोरी करकरीत झालेली आहे, एकदम नव्यासारखी दिसत आहे. आता बाकीची भांडी पण आपण या पाण्याने स्वच्छ. हे बघा हा तांब्याचा चमचा आहे, किती घाण झालेला आहे बघू शकता. इथं काही तांब्याची भांडी आहेत. हा छोटा तांब्या आहे, हा पण हवेच्या आणि हवेचा परिणाम झाल्यामुळे हा बराच काळपट पडला आहे. हा पण तांब्या बघू शकताय, तांब्यावर सगळे डाग पडलेले आहेत आणि बराच काळपट पडलेला आहे आणि आतून पण पूर्ण काळा झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि एक तामण आहे इथं, याच्यावर पण डाग पडलेले आहेत भरपूर. आता आपण एक मॅजिकल वॉटर कर पाणी तयार करणार आहोत. त्या पाण्याने हे डाग सगळे स्वच्छ होऊन जातील. बघू शकता तुम्ही किती डाग पडलेले आहेत याच्यावर, खूप काळे डाग पडलेले आहेत.
लिंबू लिंबू.
हे पितळेचं सुद्धा घेतलेलं आहे पहा. हे कापूर लावायचं पितळचं एक भांडं आहे माझ्याकडे, कर्पूरदाणी ही पण किती घाण झालेली आहे पहा. याच्यावर पण भरपूर डाग पडलेले आहेत. बघू शकता इथं हे पण खूप जास्त घाण झालेली आहे, काळपट पडलेली आहे पूर्णपणे. आणि घंटा सुद्धा बघू शकता तुम्ही, याच्यावर पण भरपूर डाग पडलेले आहेत, पूर्णपणे काळपट पडलेली आहे. ही सुद्धा आपण त्या पाण्याने स्वच्छ करून घेणार आहोत. अशा प्रकारे ही सर्व भांडी आपण त्या पाण्याने स्वच्छ करून घेणार आहोत. हे पाणी तयार करण्यासाठी इथं आपण एक चमचा मीठ वापरणार आहोत. ह्या पातेल्यात मी एक चमचा मीठ घालून घेते आणि पूर्ण एक चमचा सॅट्रिक ॲसिडचा वापर करणार आहोत. आता आता हे सॅट्रिक ॲसिड पण यात घालून घेते. बघू शकताय तुम्ही, प्रत्येकाच्या घरात सॅट्रिक ॲसिड असतंच, जे आपण कुकिंगला म्हणजे स्वयंपाकात सुद्धा वापरतो. त्यामुळे ढोकळा करताना किंवा केक करताना, बेकिंग कुकिंग करताना आपण सॅट्रिक वाप ॲसिड वापरतोच, त्यामुळे सगळ्यांच्या घरात ते अवेलेबल असतंच. अर्धा ग्लास मी पाणी घालणार आहे. या मिश्रणात अर्धा ग्लास पाणी ओतून घेत आहे मी इथं. बघू शकता, आणि हे मिश्रण पूर्णपणे ढवळून घ्यायचं आहे इथं. मिश्रण पूर्णपणे ढवळलं तर याचे रिझल्ट आपल्याला जास्त छान मिळतील. पूर्णपणे हे मिश्रण यात पाण्यात ढवळून घ्यायचं आहे, पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे. हे बघा, हे मिश्रण पूर्णपणे पाण्यात विरघळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे हे मिश्रण पूर्णपणे पाण्यात विरघळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण या मिश्रणाला भांडी स्वच्छ करू. म्हणजे तांब्याचा भांड्या घेते छोटा आणि या पाण्यात बुडवते. बघू शकताय, जितपत लोटा बुडवला होता तिथलं पाणी भांडं एकदम स्वच्छ झालेलं आहे. बघू शकताय, हळूहळू भांडं स्वच्छ होत आहे. यामध्ये फक्त मीठ आणि सॅट्रिक ॲसिड घातलेलं आहे आणि पाणी, त्यामुळं याची कोणतीही ॲलर्जी होणार नाही, कोणालाही होणार नाही. तुम्ही हे सहज वापरू शकताय. बघू शकताय, लगेच इथं स्वच्छ झालेलं आहे. जेवढा भाग बुडवलेला होता पाण्यात, जेवढा पाण्यात बुडवलेला भाग आहे तेवढा स्वच्छ झालेला आहे. बघू शकताय तुम्ही इथं अगदी दोन मिनिटात स्वच्छ झालेला आहे भाग. आणि तांब्याच्या आत सुद्धा पाणी घालायचं आहे. हे सर्व व्यवस्थित स्वच्छ करून घेऊ. आता हा तांब्या सुद्धा चांगला धुतलेला आहे. बघू शकता तुम्ही इथं. आता पुन्हा एकदा चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. बघू शकता इथं या भांड्यात मी चांगलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता ह्या चांगल्या पाण्याने हा तांब्या स्वच्छपैकी धुवून घेऊ आणि धुतल्यानंतर लगेच पुसून टाकू, म्हणजे याच्यावर डाग पडणार नाही. बघू शकताय, अशा प्रकारे हेही सुद्धा तांब्याचं भांडं लवकर स्वच्छ लगेच स्वच्छ झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम क्लीन झालेलं आहे. बघू शकताय, आतून पुसून पुसून घेते, आता खालून पुसून घेते. बघू शकता इथं आतून पण चांगला कोरडा केलेला आहे आणि बाहेरून पण स्वच्छ पुसून घेतलेला आहे. बघू शकता इथं तांब्या स्वच्छ पुसला गेलेला आहे. तर कशी वाटली ही आजची ट्रिक? तांबा बघा किती डाग पडलेला आहे, एकदम घाण झालेला आहे. आता या तांब्यात थोडं पाणी घालून ठेवते.
थोडा वेळ तांब्या पाणी असंच ठेवून देऊ, दहा मिनिटं कमी कमी. हे तांबा सुद्धा धुवून झालेला आहे. बघू शकता हे तांबा सुद्धा एकदम स्वच्छ निघालेलं आहे. आता ह्या चांगल्या पाण्यात हे बुडवून घेऊ आणि हे पण तांबा आपण स्वच्छ कॉटनच्या फडक्याने पुसून घेऊ, म्हणजे भांड्यावर डाग राहत नाही. बघू शकता आता हे सुद्धा तांबे चांगल्या पाण्याने धुवून घेतलेलं आहे. बघू शकता एकदम कोरडा आणि स्वच्छ झालेला आहे, एकदम स्वच्छ कोरडं झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम नवीन आणलेल्यासारखं वाटतंय तामण. बघू शकता इथं तुम्ही ज्या कपड्यानं इथं पुसून घेते, म्हणजे ह्याच्यावरही डाग राहणार नाहीत आपले. सुद्धा स्वच्छ कॉटनच्या फडक्यानं रुमालानं पुसून घेतलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे जर आपण तांब्याची भांडी धुतल्यानंतर लगेच कॉटनच्या कपड्याने किंवा रुमालाने जर भांडी कोरडी करून घेतली तर त्यावर डाग पडणार आहेत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हे एकदम स्वच्छ झालेलं आहे. तर तांब्याचं भांडं मोठं भांडं बुडवलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. अशा प्रकारे मोठं भांडं बुडवलेलं आहे तांब्याचं. आपण दोन ते तीन मिनिटं यातच ठेवून देऊ हे भांडं. बघू शकता तुम्ही इथं जेवढं तांब्या पा जेवढं या भांड्यात तांब्या बुडवला होता तेवढं सगळं स्वच्छ झालेलं आहे, तेवढा पार्ट स्वच्छ झालेला आहे इथं बघू शकताय. याचा जेवढा पार्ट पाणी बुडालेला होता तेवढा पार्ट स्वच्छ झालेला आहे. बघू शकता इथं तुम्ही करून अगदी स्वच्छ झालेलं आहे, चकचकीत. बघू शकता इथं दोन तीन तीन मिनिटं हा तांब्यासुद्धा पाण्यात बुडवून ठेवू, म्हणजे हा सुद्धा स्वच्छ निघेल. बघू शकता इथं जेवढा तांब्याचा भाग पाण्यात होता तेवढा तांब्या स्वच्छ स्वच्छ झालेला आहे एकदम. बघू शकताय हे सुद्धा तांब्या एकदम स्वच्छ झालेला आहे. अगदी दोन दोन मिनिटं असा हा पाण्यात तांब्या पाण्यात आपल्याला बुडवून ठेवायचा म्हणजे अगदी स्वच्छ निघतो. बघू शकताय बघा एकदम एकदम क्लिअर आणि नीट झालेला आहे एकदम. हा तांब्या पाणी टाकते आणि थोडंसं चोळून घेते, म्हणजे हा तांब्या सगळं स्वच्छ होईल पूर्णपणे. बघू शकताय असा तांब्यावर पाणी घालून हे सगळं स्वच्छ चोळून घेते. अगदी तांब्या स्वच्छ झालेला एकदम. बघू शकताय तांब्या बघू शकता किती स्वच्छ निघालेला आहे. हा सुद्धा आता कोरड्या कॉटनच्या कपड्याने मी पुसून घेते, म्हणजे याच्या पाण्याचे डाग राहणार नाहीत, नाहीतर ते डाग निघत नाहीत नंतर एकदा डाग राहिले की. हे बघा हा तांब्या सुद्धा आतून बाहेरून मी स्वच्छ पुसून घेतलेला आहे कोरड्या फडक्यानं. बघू शकता आता तुम्ही एकही डाग दिसत नाही याच्यावर. बघू शकता एकदम तांब्या चकचकीत झालेला आहे, एकदम स्वच्छ झालेला आहे. वस्तू आपण ही सर्व सर्व भांडी आपण क्लीन करून घेतलेली आहेत आणि कॉटनच्या कपड्याने लगेच स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही पण तांब्या पितळीची भांडी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही सुद्धा सायट्रिक ॲसिड आणि मीठ आणि पाणी घालून ही भांडी स्वच्छ चांगल्या प्रकारे क्लीन करू शकताय. तर कसा वाटला माझा आजचा हा व्हिडिओ बघू शकताय. एकदम नव्या नवी भांडी आणल्यासारखी वाटत आहेत, एकदम चकचक चमकत आहेत भांडी, एखादा डागसुद्धा पडलेला नाही भांड्यावर. आणि पितळेची भांडीसुद्धा चांगली चकचकत आहेत. बघू शकता ही घंटा इथं हा तांब्यासुद्धा बघू शकताय, ही पळी बघू शकताय. अशा प्रकारे फक्त दोन साहित्यच वापरून तुम्ही ही घरातली तांब्या पितळची भांडी स्वच्छ करू शकताय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद.